नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कांचन मधुकर. आणि हे बघा, सकाळी सकाळी मला आईने काम लावले बरं का, कारण की माती ना नुसत्या त्या कोंबड्या ना खाली टाकीत राहते. आईला म्हटलं आणि इकडं मी करतो, कारण कसं आईला पण आता जास्त काम सांगूशी वाटत नाही, आता आपण मोठे झालो ना. आता हे काम करतो आणि पुन्हा एकदा तुमच्यासोबत भेटतो. इकडे टाकू का काय?
टाकते ते होला.
चहा दे ना मामा.
झालंय.
लय दिवसांनी चहा पित आहे ना मी. औषध पित होतो बारा वाजेपर्यंत, काही खात नव्हतो.
सोनोग्राफी कधी करायची आहे?
सोनोग्राफी दोन तारीख, दोन तीन तारखेला करणार.
का बरं?
लेट करणार थोडी, अजून दोन तीन दिवस. अरे ते चहा गेला, चहा गेला, चहा गेला. ते दोन तीन दिवस औषध राहील अजून.
कोणते?
ते माझे ते याचे, पुण्याचे. मग दोन्ही संपलेत ना आता बरोबर. मग बरोबर फरक पडला असं का नाही काय माहिती, पण ठीक आहे जाऊ दे, काही नाही आहे ना का. खात राहायचं, खात राहायचं, जेवायचं. हा. <laughs> पाहिलं ना जुन्या काळचे लोक चप्पल बाहेर काढूनच जाते शाळेत. हा काय करावा. चाल आई, आईचं काम चालू झालंय चूल करायचं है ना आई. थंडीची ना आता, थंडीची चूल करायची चालली, स्वयंपाक बाहेर करायला.
मी करू का?
तू करते बाई, कर ना ग मग, तुला येत असतं तर मग टेन्शन नसतं ना काय.
हं? मला आज येतो ना.
काय येतं तुला?
एक आई काय करते ते
हं आई करते ना काम.
करू, तू करू का मी?
ते काय लावते आई, ते लावायचे
लावायचं होतं होतं.
मी एवढंच करते हा.
जाऊन, त्याला काही नाही लागत, ते काय लागत
मी एवढं करते.
हम्म तिथं बोल दगड आण घे एखादी.
तिला नाही. अरे बा दगडान
मोठं
हा डोक्या एवढा आण <laughs> आण. नको नको तावल्या नको बुचू. ठीक ना अशी
मग?
एक लेप द्यायचा ना बा फक्त.
हम्म.
हा प्लास्टर, हा शाबास, तेच आणायचं.
सोड बरं.
हम्म उलट उलट लावते तसं नाही.
हे एक
हा असं नाही नाही वरती लावते मोठं जड. हा त्याची काही गरजच नाही आहे, जाऊन तिथे.
बसलं.
हम्म
ए, हात नको लावा.
मी करू का?
ए जाशील उकलून येडे.
उक सांगत ते रे, ऐकत आहे ना.
अगं चिवक्या उकलून जाशील तू.
हा करू दे ना.
कर मग कर कर, नको करू.
करू खरंच? आधी काय म्हणला?
काय म्हटलं मी? नको करू म्हटलं होतं आधी. <laughs> पाहिलं कशी गंडी ती मला. करू कर का करू का नको करू म्हणते. म्हटलं कसं म्हणते.
त्या कुठे राहत होते गोल?
लग ते हे कधी म्हटली तू?
हम्म.
तेवीस तारखेला की म्हणे?
काय?
तू म्हटली ते काय तारीख काय आहे त्याची?
कोणाला माहिती?
नाही का?
अरे ही आता चालू महिन्याची पंचवीस तारीख आहे म्हणत होते.
हा का? पंचवीस पंचवीस नाही, तीन तारीख असन
हम्म. कोणाची?
रोकडे मावशीची.
हा.
आणि पंचवीस तारीख कायची म्हणतात ते? हं?
त्या लग्नाची.
कोणत्या?
राजूरच्या.
राजूच्या पुढच्या वेळ महिन्यात आहे.
नाही, कोण म्हणलं तुला?
अगं आज आठ एकोणतीस तारीख आहे आई.
हा हा
आता जी येणार आहे ती पंचवीस ना? पंचवीसला नाही, तेवीसला आहे. ती माहिती मला तेवीसला. मला फोन करून सांगितलं होतं तेवीस तारीख आहे. पहिली बावीस धरली होती आणि तारीख बदलली ना त्यांनी.
हा. का बरं?
अगं त्यांनी काय केलं, त्यांनी मुहूर्त बिहूर्त पाहिला, गेले मुहूर्तावर आणि मंगल कार्यालयातील तारीखच नव्हती शिल्लक.
हम्म. हम्म.
मग मग त्यांनी काय केलं, मग गेलं मुहूर्त गेलं, सगळं गेलं नाही का, म्हणे मरू जाऊन दे मग. मग त्यांनी मग तेवीस तारीख धरली. मग आम्ही हा म्हणजे पहिलं रविवारी लग्न धरलं होतं, पण मग ती तारीख आहे मंगल कार्यालयात नाही ना, मग धरली एक तारीख पुढं,
ती तेवीस तारीख. हम्म. हम्म. एक
म्हणजे एक दिवस पुढं असं.
हम्म.
नानीने मला लगेच फोन केलता कामानिमित्त.
मग एकच तारीख आहे ना, एकच ना दिवस पुढे.
हा एकच दिवस मंगल कार्यालयाची तारीख नसल्यामुळं.
पंचवीस आणि सव्वीस ना?
हम्म. पण जाऊन चल, कधी पण करा, मस्त आहे की नाही.
पण मग हेच ना, हेच काय हेच महिन्यातली ना.
अजून हा महिना संपायला दोन दिवस बाकी, दोन.
हा मग तेच तर.
हम्म.
मग आता ही पंचवीस तारीख येईल ना.
हा
ह्या पंचवीसलाच आहे ना मग, हे म्हणते मी.
हा येणार आहे पंचवीसला. पंचवीस नाही तेवीस.
मग हा तेवीस.
हम्म.
तेवीस.
हा आता तेच सांगतो मी, तेवीस, पंचवीस नाही तेवीस आहे. नाही तर तू जाशील पंचवीस ला लग्न व्हायचं संपून जायचं. हम्म?
एकवीस, बावीस आणि तेवीस.
हं. हम्म. बावीसला रविवार होता, लय भारी ग, लय मस्त जमलं असतं.
हा.
तेवीस म्हणजे कसं शनिवार रविवार हळद असतं, खेळता आली असती आणि सगळं काम झालं असतं.
हम्म.
शनिवार रविवार सुट्टी, सोमवारी म्हटलं आता सुट्टी टाकायला लागते. जाऊ दे काय नाही, एक दिवस सुट्टी टाकायची आहे का नाही. चूल लय भारी रे, चूल भारी करली.
हम्म.
ती सांग अं, नासावली का?
मग
आई पाय आई पाय काय म्हणती
तू आणली होती का? नाही ग.
आपल्या गल्लीत ती मातली ती.
आपल्या गल्लीतली माती. आई बाबू
तू बी माझ्यासारखी उकलून जाशील ना बाई.
नाही ना बाई, झालं माझं. ते आणि मी का कायम कायम मातीमध्ये खेळते का ग?
काय केलं होतं ते टप टपात? काय टोपात काय?
पाले येते पाला हे बघ.
म्हणजे भाकरी आहे का?
हा.
कायच्या भाकरी त्या?
अ, पाल्याचे आहे.
<laughs> पाल्याच्या भाकरी. घे खाऊन मग, घे खाऊन आवर.
अजून बनवायचे राहिले ना, लाटायचे ना अजून.
जाय मग वय लाट वय वय लाट वय इधर नको तांदूळ वय. टचअप राहील नाही फायनल टचअप.
हम्म.
प्लॅस्टरचं काम, मातीचं प्लॅस्टरचं काम चाललंय आमच्या चुलीचं, एकदम फायनल टचअप. वरती खाली नाही काही नाही आहे ना. ऑर्डर स्वीकारली जाईन बरं का, आम्ही चूल घरगुती करून न्यायची बरं काय. भारी झाली आता. कुठं दुसरीकडे जायची शाकायची गरज नाही, घरच्या घरी आहे ना, टेन्शनच नाही. अय पडली सांडली. एकच नंबर झाली आता आमची चूल. आता संध्याकाळीच पेटवल्यानंतर पुन्हा एकदा भेटू आपण. बस.
चल नको नको, मग राधीचा येतो.
ए राधे स्वेटर ते आई आली बाजारातून, मम्मी आली.
मग राधीचा शिटर दे.
दे काय काढ राधीचं काय, राधीचं दे, राधीचं.
मग मला थंडी वाजली. मग मग राधीला आणेल तू बाळा.
हम्म.
अगं तिला दोन जोडे.
नाही ग आई, नाही तिला नाही.
जादू पा
<laughs> झोप आली ग लेकराला.
मी झोपले ती माझी मांडले.
झोपून गेली ना.
अगं झोपली नाही, नाटकं करते.
ए झोप.
च्या लसणाला पाणी भरायचं काम चालू आहे ना समजा. रात्रीची वेळ झाली, एवढ्या रात्रीची आम्ही पाणी भरतोय आणि तुम्ही झोपत आहे. हा हा जाय जाय. हम्म हम्म थोडेच राहिले आता जाय, तेवर मी मी भरतो वय, तू जाय वय. कशी लगबग चालू बघा, पाणी जाणार आहे तर. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा कसं कसं चाललंय, पटपट पटपट पाणी भरायचं काम चाललंय बघा याचं काम. हा मार पटपट, ए पटपट मार, पाणी जाणार आहे. दहा दिवस पाणी येणार नाही. मार मार. हे बा भाऊ बघा लगेच इकडून पाणी घेतोय. मार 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 पाणी. हो हो मारा मारा मारा. तेव्हा रात्रीची थंडीची गाठलं आम्ही, हे बा पाणी आणते. रात्रीची पण समाधान येसा, रात्रीची मजाच.
हा बोल, ही काय आहे? ही आईस्क्रीम आहे. हिचं हिचं नाव आहे चॉको कोण, चोको कोण आहे. आम्हाला समाधानाने मस्त गिफ्ट केलेली आहे सगळ्यांना. कोण कोण आहे याचा मानकरी कोण कोण आहे? हे सोम्याला भेटले नाही, ते लेट आले म्हणून. सोम्या इकडे दाखव तू, याला भेटले नाही, ते लहान आहे ना. पण हा आम्ही इथं संध्याकाळी मस्त आगेत, म्हणजे थंडी वाजते आम्हाला आग लागून ते काय म्हणते आपण शेकून गरम होऊन परत थंड खायचे आता, म्हणजे नादच आहे आमचा डायरेक्ट. अरे
आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. आता आम्ही शेकवतो मस्तपैकी आणि तुम्ही पण जमलं तर शेका, नाही तर मग गपचूप झोपून घ्या, कारण की आमच्या इकडं लय थंडी पडली. तुमच्याकडे पण पडली का नाही मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.